मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या दत्त जयंतीचं पौर्णिमेची सुरुवात होणार आहे. उद्या म्हणजे 14 तारखेला दत्त जयंतीची पौर्णिमा ही 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 15 तारखेला म्हणजेच रविवारी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. दर महिन्याला जे पौर्णिमेचं सत्यनारायण करतात किंवा ज्यांना पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करायचं आहे त्यांनी 14 तारखेला सत्यनारायण करायचं आहे आणि दत्त जन्म हा आपल्याला 15 तारखेला म्हणजेच रविवारी 12 वाजून 39 मिनिटांनी साजरा करायचा आहे. तर दत्त जन्म हा आपल्याला 15 तारखेला साजरा करायचा आहे आणि सत्यनारायण हा 14 तारखेला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दत्त जयंतीच्या निमित्त आपल्याला सेवा काय काय करायचं आहे, दत्त जन्मोत्सव आपल्याला साजरा कसा करायचा आहे. कारण की अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करायला बसले असतील. केंद्रामध्ये जर का तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर मग काही प्रॉब्लेम नाही, कारण की सगळ्या सेवा तुमच्या केंद्रामध्ये होऊन जाणार आहेत. परंतु तुमच्या घरी जर का दत्त मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर आवर्जून आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घर वगैरे सगळं स्वच्छ करून, अंगण स्वच्छ करून, उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून तुम्ही स्वस्तिक देखील कुंकाने या दिवशी काढू शकता. कारण की एवढा मोठा दिवस आहे, दत्त जन्मोत्सवाचा दिवस आहे, दत्त जयंतीचा दिवस आहे. तर आवर्जून आपण आपल्या घराच्या बाहेर कुंकवाने स्वस्तिक काढावं, कारण की शुभप्रसंगी केलेले कार्य देखील शुभ फळाची प्राप्ती करून देते. त्यामुळे तुम्ही तुमचं घर स्वच्छ करा, उंबरठा स्वच्छ करा, त्यानंतर देवघर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी समर्थांचा फोटो असेल तर फोटोला आपण अभिषेक करू शकत नाही. मग अशा वेळी तुम्ही फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, गंध धूप दीप लावायचा आहे, चाफ्याची फुलं किंवा पिवळे फुलं तुम्हाला जे मिळतील ते तुम्ही महाराजांच्या फोटोला किंवा स्वामी समर्थांच्या फोटोला तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीचे आपल्याला षोडशोपचारे पूजा करायची असते. पंचामृताचा, दुधाचा किंवा पाण्याचा तुम्ही अभिषेक करू शकता. करता सेवा करतात त्यांना सगळ्या गोष्टी माहीतच आहे, परंतु जे नवीन आहेत त्यांना दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे त्यांच्यासाठी सांगते की तुम्हाला जर का पंचामृताचा अभिषेक करायचा असेल तर 5 वस्तू आपल्याला लागतात. दूध, दही, तूप, मध आणि साखर हे पंचामृतामध्ये घ्यायचं असते. त्यानंतर तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता किंवा दुधाने देखील अभिषेक करू शकता. तुमच्याकडे जे असेल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे एक वेळेस आणि नंतर आपल्याला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे 16 वेळेस. त्यानंतर श्री सूक्ताचं पठण करायचं आहे 16 वेळेस. जर तुमच्याकडून एवढं करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही ऐकू शकता आणि त्यानंतर तुम्ही अभिषेक करू शकता. म्हणजे कसं होतं की आपण वाचायचं आणि अभिषेक देखील करायचा, तर मग ह्या दोन्ही गोष्टी एक संलग्न आपल्याच्यानं होत नाही. मग अभिषेकाचं पाणी इकडे तिकडे पडते. त्यामुळे तुम्ही गळती जर का तुमच्याकडे असेल, जसं आपण महादेवांना रुद्र अभिषेक करतो तेव्हा आपण गळती ठेवतो, तर मग तुम्ही गळती ठेवा आणि गळती ठेवून मग तुम्ही तुमची सेवाही करू शकता. एक वेळ अथर्व शीर्ष वाचायचं आहे, 16 वेळेस पुरुष सुक्तम वाचायचं आहे आणि 16 वेळेस श्री सुक्तम वाचायचं आहे. मग तुमच्याकडून जर का एवढ्या वेळेस वाचणं नाही झालं तर तुम्ही एक एक वेळेस देखील वाचू शकता. अथर्व शीर्ष, पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम तुम्ही असं वाचायचं आहे. किंवा हे जरी तुमच्याकडून नाही झालं तर मग श्री स्वामी समर्थ, आता सगळ्यांनाच सगळ्या सेवा माहीत असतील असं नाही, किंवा मग खूप वेळ लागते तुमच्याजवळ वेळ कमी आहे तर मग तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करत देखील तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. पण आवर्जून दत्त जन्माच्या दिवशी ह्या सेवा नक्की करा, कारण की काही विशेष दिवशी आपण ज्या सेवा केलेल्या आहेत त्याचं फळ आपल्याला निश्चित प्राप्त होते. आणि पूर्ण हा जो सप्ताह, हा जो पूर्ण साप्ताहिक काळ आहे किंवा दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे खूप प्रमाणामध्ये वाढलेलं असते, त्यामुळे हे जे सात्विक दत्ततत्व आहे हे थोडंसं आपल्याला देखील मिळावं, त्यामुळे या दिवशी सेवा नक्की करा. आणि ह्या ज्या तुम्ही सेवा कराल अतिशय प्रामाणिकपणे किंवा मन लावून त्याचं फळ हे नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे थोडासा वेळ द्या आणि दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून ह्या सेवा कराव्या. जर कोणाकोणाला सेवा करणं काहीच जमलं नाही तर तुम्ही अभिषेक करा, पाण्याचा अभिषेक करा, तुम्ही सेवा श्रवण देखील करू शकता. म्हणजे जेवढा आपण वाचून करतो सेवा तेवढंच आपल्याला श्रवण केल्याने देखील फळ मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर का वेळच मिळणार नाही, जमणारच नाही किंवा तर मग अशा वेळी, आणि त्या दिवशी रविवार आहे त्यामुळे थोडासा वेळ तुम्ही काढू शकता, परंतु ज्यांना तरी देखील होणार नाही अशा वेळी तुम्ही श्रवणही करू शकता. तर एक वेळेस अथर्वशीर्ष वाचायचं आहे, त्यानंतर पुरुष सुक्तम 16 वेळेस वाचायचं आहे, 16 वेळेस श्री सुक्तम वाचायचं आहे. हे जर नाही झालं तर एक एक वेळेस देखील तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर पवनाम सुक्तम तुम्हाला वाचायचं आहे. ह्या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. तर पवनाम सुक्तम वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला रामरक्षा वाचायची असते. तर रामरक्षा आपल्याला 1 ओवीपासून तर 9 ओवीपर्यंतच वाचायची. त्यानंतर फलश्रुती आहे. ही सेवा झाली अभिषेक करताना. अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला जी मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुम्ही पूजा तुमच्या देवघरात जर का जागा असेल तुम्ही तिथे देखील मांडू शकता किंवा वेगळी तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती देखील तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीला गंध अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप लावायचा आहे, आरती करायची आहे. तसं तर आरती तुम्ही कुठलीही करू शकता, म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थांची करा. तुमच्याकडे जर का दत्तमूर्ती असेल तर तुम्ही दत्तमूर्तीची अशी सेवा करा किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्ही तशी सेवा करा. फोटो फक्त पुसून स्वच्छ घ्यायचा आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे. पिवळी फुलं आवर्जून अर्पण करा, कारण दत्त महाराजांना पिवळा रंग खूप आवडीचा आहे. त्यामुळे तुम्हाला जर का पिवळी फुलं मिळाली, चाफ्याची फुलं मिळाली तर तुम्ही आवर्जून दत्तमूर्तीला, श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला तुम्ही आवर्जून अर्पण करा. त्यानंतर या दिवशी तुमच्याकडून होतील तेवढ्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही श्री स्वामी, तुम्ही जर का केंद्रात जर जाणार असेल तर केंद्रात तुमच्या सगळ्या सेवा ह्या घडून जातील. त्यामुळे तुमच्या जवळपास जर का कुठं केंद्र असेल तर केंद्रामध्ये आवर्जून जाऊन या, कारण की आज केंद्रामध्ये चंडीयाग होता आणि ॲक्च्युली मला जायचं होतं पण खरंच नाही जमलं, कारण की आजच्याच दिवशी मुलाच्या शाळेमध्ये स्पोर्ट डे होता, त्यामुळे तिथे जाणं देखील खूप महत्त्वाचं होतं. आणि अशा काही अडचणी असतात ज्यामुळे आपण जाऊ शकत नाही, खरंच जाऊ शकत नाही. आणि माझी खूप इच्छा होती की चंडीयागला मी जाऊ, परंतु नाही जमलं. म्हणजे आणि मुलगा कसं, मुलांची देखील इच्छा असते की आईने आपल्या यावं, तिथं बघावं, आणि मुलगा छोटा आहे त्यामुळे त्याला ह्या गोष्टी आपण समजून सांगू शकत नाही, परंतु हरकत नाही, नेक्स्ट टाईम मी नक्की प्रयत्न करेल. परंतु तुमच्याजवळ कुठे केंद्र असेल किंवा त्या दिवशी रविवारच आहे, तुम्ही आवर्जून केंद्रामध्ये जा, तिथे जे काही सेवा आहे त्यामध्ये सहभाग घ्या.
आणि खरंच आपण बाहेर जेव्हा जातो, चार लोकांमध्ये जातो, तो जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. आणि सामूहिकरित्या जी आपण सेवा करतो त्याचं फळ देखील खूप अनंतपटीने असते. त्यामुळे तुमच्या जर जवळ जर का केंद्र असेल तर नक्की जा. मी देखील रविवारच्या दिवशी आवर्जून प्रयत्न करणार आहे की मी केंद्रामध्ये एकदा तरी जाऊन येऊ, कारण की यावेळेस खरंच जमलं नाही जाणं. कारण की अडचणीच अशा असतात की आपण काही काही सांसारिक अडचणी अशा असतात की आपण खरंच नाही जाऊ शकत, परंतु ज्यांना जमते त्यांनी आवर्जून केंद्रामध्ये जा. तर घरी देखील आपण दिवसभरात तुम्हाला जी जी सेवा येत असेल दत्त महाराजांची ती सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. गुरुचरित्र 14वा 18वा अध्यायाचं पठण करा. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचं देखील तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसभरामध्ये एक पारायण नक्की होऊन जाते. दत्त बावन्नी तुम्ही म्हणू शकता. एक श्लोकी जे गुरुचरित्र आहे ते देखील तुम्ही म्हणू शकता. त्याचं तुम्ही दिवसभरात 11 वेळेस पठण करू शकता किंवा 21 वेळेस पठण करू शकता. नाही जमलं तरी सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळेस तरी तुम्ही पठण करू शकता. तर जेव्हा आपल्याला दत्त जन्म साजरा करायचा आहे ते सांगते तुम्हाला अगोदर की दत्त जन्म कसा साजरा करायचा आहे. तर 12:39ला आपल्याला दत्त जन्म साजरा करायचा आहे. त्यानंतर त्या अगोदर आपल्याला 12 म्हणजे 12 वाजून सव्वा बारा वाजून 20 मिनटं किंवा 12:15 तुम्ही वाचायला बसला तरीसुद्धा चालतात. गुरुचरित्राचा आपल्याला चौथा अध्याय वाचायचा आहे, जो दत्तजन्माविषयी आहे तो अध्यायाचा आपल्याला पठण करायचा आहे 41 ओवीपर्यंत. तर मग तुम्ही 12:15ला बसा किंवा 12:30ला तुमच्या हिशोबाने तुम्ही बसा, परंतु आपला 12 वाजून 39 मिनिटाच्या आत आपलं वाचन झालं पाहिजे असं बसायचं आहे. आणि आपल्याला त्या अध्यायाचं पठण करायचं आहे, गुरुचरित्रातील चौथा अध्याय जो दत्त जन्माविषयी आहे तो. त्यानंतर 12 वाजून 39 मिनिटं झाले की आपल्याला जयघोष करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा तुम्ही 3 वेळेस देखील म्हणू शकता, मोठ्याने म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही आरती करू शकता. गणपतीची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा, स्वामी समर्थांची आरती करा. तुम्हाला अजून कुठल्या देवाची आरती करायची ती करा. 5 आरत्या तुम्ही या दिवशी घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती ही साजरी करायची आहे. त्यानंतर तुम्ही ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या अगोदर की गुरुचरित्राचं तुम्ही अध्याय वाचा, 14वा 18वा, दत्त बावन्नीचं पठण करा. त्यानंतर एक श्लोकी गुरुचरित्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. स्वामीचरित्र सारामृताचं देखील तुम्ही पठण करू शकता, वाचन करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मंत्राचा देखील तुम्ही जप शक्य तेवढा या दिवशी करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याच्या दिवशी आपण ज्या केलेल्या सेवा आहेत त्या कधीच वाया जाणार नाही. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सेवा आवर्जून करा. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की दत्त महाराज हे त्रिगुणात्मक त्रिमूर्ती आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे 3 देव दत्त महाराजांमध्ये आहेत. त्यामुळे या त्रिदेवांची सेवा आपल्याकडून या दिवशी घडते, यासारखं कुठलं पुण्य नाही. त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून सेवा करा. तुमच्याजवळ कुठं केंद्र असेल तुम्ही तिथे जाऊन या, कारण की सामूहिकरित्या आपण जी काही गोष्ट करतो त्याचं फळ आपल्याला अनंतपटीने मिळते. त्यामुळे जवळ केंद्र असेल तर तिथे नक्की जाऊन या. आणि त्या दिवशी रविवार आहे, त्यामुळे कुठलंही कारण आपल्याला आडवं येऊ शकत नाही. थोडा वेळ काढा आणि सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की दत्त जयंतीचा उपवास जे करणार आहेत ते उपवास करू शकता, परंतु कोणी प्रेग्नेंट असेल तर मग यावेळी तुम्ही उपवास करू नका.
तुम्ही अशा वेळी तुम्ही सेवाच करा आणि गुरुचरित्राचं जे पारायण करत आहेत त्यांना त्या दिवशी उपवास हा असणारच आहे. आणि दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला एकादशीच्या उपवासाप्रमाणे करायचा असतो, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे ते देखील मला सांगायचं राहिलं. दत्त जयंतीच्या दिवशी आपण खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकतो, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकतो, पिवळी जी मिठाई असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. जे तुम्हाला शक्य होईल त्या गोष्टीचा तुम्ही नैवेद्य हा दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना दाखवू शकता. आपली जी इच्छा असेल ते आपण या दिवशी दान देखील करू शकतो, कारण दानाला देखील खूप महत्त्व आहे दत्त जयंतीच्या दिवशी. जसं कुठलेही प्रगट दिन असो त्या दिवशी दानाला खूप महत्त्व असते. म्हणजे गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी देखील दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्या दिवशी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडेच दान केलं जाते. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशीही तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्ही दान नक्की करा, कारण काही या म्हणजे दान करायचं म्हणजे तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल ते दान करा. म्हणजे कोणी खूप मोठं दान करते म्हणून तेव्हा त्याच पटीचं दान आपण केलं पाहिजे असं काही नाही. जरी तुम्ही मनापासून दान केला आणि गरजू लोकांना दान केला आणि समोरच्याचा आत्मा तृप्त झाला तर त्याच्याकडून जे आशीर्वाद आपल्याला मिळत असतो तो अनन्यसाधारण असतो, त्याचं खूप पुण्य आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे तुमच्याकडून शक्य असेल तुमची यथाशक्ती दान नक्की करा. पिवळ्या वस्तूचं दान करणं या दिवशी चांगलं मानलं जाते, त्यामुळे तुम्ही पिवळ्या वस्तू, जिलेबी किंवा खिचडी असंच देखील तुम्ही दान या दिवशी करू शकता. तुमच्याच्याने जे शक्य असेल त्याचं तुम्ही दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. जयंतीच्या दिवशी सेवा करण्याचा प्रयत्न करा, दान करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच्याने जे जे शक्य झालं ते ते करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि तुम्हा सगळ्यांना स्वामी भक्तांना आणि दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.